जय श्रीराम.
एक खुलासा कर दो साहब. ये जो पुतला अशोक चव्हाण आगे बोले तो उसका बारे में कब से?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी. जय शिवाजी. जय.
शॉल डाल के उनका स्वागत करें.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हाँ. धन्यवाद. हमारे कचरू जी घोड़के, आनंद जी का भी स्वागत हो रहा है. हमारे यूनिवर्सिटी के सीनेट मेंबर, यहाँ हमारे छोटे बंधु महेश सर, महेश पाड़ोदकर, इनका भी यहाँ पे सत्कार, इनका भी सत्कार हो रहा है. नहीं, सारन बरोबर रहने की कोई गरज नहीं है. यहाँ सारन वारन का काम बंद करने का है. जिधर रहने का उधर ही रहो. यहाँ गेल्या घरी सुखी रहा, मगर मैं बोलूंगा डॉक्टर के साथ में रहो, खत्म बात. इतना मैं पहले बोला, अभी भी बोल रहा, पसंद है ठीक है, नहीं है तो रहा. अरे ढाकणे आना यार. हो, अभी सत्कार होतो सत्कार. नहीं, ज्यादा. बाकी ठीक है, प्रशांत जी तारके, इनका सत्कार हो. करण सिंह, आ गया हो. आओ, आओ. वो विजय बॉन्ड जो है, वो हर्षवर्धन कराड़ साहब के खाते में है. ये वो कार्यक्रम. संजय कुमार, आओ, आ गया. ये हमारे पैठन से खास तौर पे कार्यक्रम को यहाँ पे उपस्थित है हमारे. नहीं है बोला, नहीं है साहब. भरत आ गया, दारकर आ गया हो क्या? आदर, चलो आ गया हो वजीर. अरे करण भाऊ, आओ ना थोड़ा. अरे देशमुख की जरूरत है भाई. पप्पू, पप्पू, इधर आओ, आओ पप्पू आओ. हाँ, एक एक हो गया क्या? कौन रह गया? जा, जा. अरे कार्यकर्ता वैसे ही होना चाहिए. यहाँ बहुत गर्व रहता, वो ऐसा कार्यकर्ता है कि जो आ जा, तुम्हारे भाव में हमारे रुपेकर भी आए भाई. तो रखमा जी का भी डॉक्टर साहब के हाथ से स्वागत रहा और सभी का यहाँ पे स्वागत है, जो जो लोग आए.
जय भवानी. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती संपूर्ण देशभरामध्ये साजरी होत आहे आणि हे साजरी करत असताना आम्हाला आनंद होतोय की सर्व जातीय धर्मीय एकत्र येऊन ही जयंती साजरी करतायत.
छत्रपती शिवाजी महाराज राजे होते, पण अण्णांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे मावळे जे होते, त्यांच्या युद्धामध्ये युद्ध करणारे सैनिक जे होते सर्व जाती धर्माचे होते. म्हणून आज संपूर्ण भारत देशामध्ये शिवजयंती साजरी होतीये. ही साजरी करत असताना मला दुसरी गोष्ट नमूद करायची की हे वर्ष म्हणजे शिवछत्रपती राजा यांचा अभिषेकचं 350वा वर्ष, 350वा वर्ष सुद्धा साजरं केलं जात आहे. एकंदरीत शिवाजी महाराजांची राजनीती आदर्श होती आणि सर्वांना, सर्व प्रजाला एक चांगला न्याय मिळत होता. मी सर्वांची नावं मला पाठ आहेत, पण आता अण्णांनी नावं घेतल्यामुळं सर्वांचं अण्णांच्या माध्यमातून आणि रखमाईच्या माध्यमातून स्वागत झालेलं आहे. मी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की आपण सर्वजण मिळून शिवजयंती साजरी करतोय, असंच प्रत्येक सणावारात एकत्र आलं पाहिजे. आणि रखमाजी यांचं विशेष अभिनंदन, माननीय अण्णाच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करताय आणि आपल्याला हेच सर्व पक्ष मिळून काम करायचंय. राहिला छावणीच्या विकासासाठी जी आपली मागणी आहे की इथं शिवाजी महाराजची पुतळ्यासाठी जागा आहे, पण पुढची जयंती आपल्याला त्या ठिकाणी आपण साजरी करू. त्याच्यासाठी लागणारा 10 लाखाचा पुतळा आणि 10 ते 15 लाखाचं जे असेल, मी आणि संजय शिरसाट, कारण या भागाचे ते आमदार आहेत, आम्ही दोघंजण मिळून 25 लाखाचा निधी देऊ. पण लवकरात लवकर अण्णा आम्हाला दोघांना चहा प्यायला बोलवा, ते आपली जावई येतील, तुमच्याकडे बसून पत्र देऊ, लवकरात लवकर त्याचं काय टेंडर असेल ते प्रोसिजर करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा छावणीमध्ये बसवू. एकंदरीत या भागाच्या विकासासाठी जे जे काय आपल्याला लागेल ते केंद्रातून आम्ही देण्याचा मदत करू. आपण पेपर वाचला असेल, माननीय मोदी साहेबांनी आपल्या विद्यापीठाला 100 कोटी रुपये दिले. किती? 100 कोटी. 100 कोटी रुपये दिले आणि जवळजवळ 25,000 कोटीची कामं या संभाजीनगरसाठी या 3 वर्षामध्ये मी मंजूर करून घेतली. मी या प्रसंगी जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व एकत्र राहून छावणी भागाचा विकास करू, एवढंच या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.